मंचुरियनवर या राज्यानं लावला बॅन, खाल्लं तर होईल जेल, पण का? बाजारात मिळणाऱ्या काही खाद्यपदार्थांमध्ये फूड कलर्स आणि प्रिझर्वेटिव्हचा वापर केला जातो. या वापरामुळे गंभीर आजार होण्याची शक्यता असते. आरोग्य तज्ज्ञांच्या माहितीनुसार फूड कलर्स आणि प्रिझर्वेटिव्हसमुळे मेटाबॉलिझम आणि कर्करोगासारखे गंभीर आजार होण्याची शक्यता असते. या गोष्टीची बाब लक्षात घेत कर्नाटक सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सोमवारी कर्नाटकमध्ये कॉटन कँडी आणि कोबी मंचुरियन बनवण्यासाठी वापरले जाणाऱ्या फूड कलर आणि प्रिझर्वेटिव्हसवर बंदी घालण्यात आली आहे. कोबी मंचुरियन आणि कॉटन कँडीमध्ये रोडामाइन बी या कलरिंग घटकाचा वापर केला जातो. हे कलरिंग घटक आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकतो. पदार्थामधील फूड कलर्समुळे आरोग्यावर धोकादायक परिणाम होतात, हे लक्षात घेत कर्नाटक सरकारने यावर बंदी घालण्याचे संदेश दिलेले आहेत. सरकारकडून काढलेल्या आदेशानुसार जर कोणी हॉटेल व्यावसायिक कोणत्याही पदार्थामध्ये कलरिंग घटकाचा वापर करत असेल किंवा आढळून आल्यास त्या व्यक्तीवर कडक कारवाई केली जाईल. हानिकारक फूड कलरचा उपयोग केल्यास त्या व्यक्तीवर खाद्य सुरक्षा अधिनियम यांच्याकडून कारवाई करण्यात येईल, अशी माहिती राज्याचे आरोग्यमंत्री दिनेश गुंडूराव यांनी दिली. यापूर्वी पुद्दुचेरी आणि तामिळनाडू येथेही कॉटन कँडीवर बंदी घालण्यात आली होती. वृत्तानुसार रोडामाइन बीचा प्लास्टिक आणि पेपर रंगवण्यासाठी वापर केला जातो. हे घटकाचा वापर कोबी मंचुरियन बनवण्यासाठी केला जातो, परंतु हे घटक आरोग्यास हानिकारक आहेत. रोडामाइन बी हे घटक मानवी शरीरात गेल्यास कर्करोग होण्याची शक्यता असते. अन्न सुरक्षा विभागाकडून गुलाबी, हिरवी आणि जांभळ्या रंगाची कॉटन कँडी खाणे टाळावे, कारण त्यामध्ये जास्त प्रमाणात रोडामाइन बी या रसायनाचा वापर केला जातो. याच्या सेवनाने कर्करोगाचा धोका वाढू शकतो. रोडामाइन बी या घटकाचा उपयोग लेदर कलरिंग आणि पेपर प्रिंटिंगसाठी केला जातो. या पदार्थाचा खाद्यपदार्थात वापर केल्यास त्याचा आरोग्यावर गंभीर परिणाम होत असतात. हे घटक मानवी शरीरात गेल्यास अनेक आजारांना सामोरं जावं लागतं. रोडामाइन बी खरं तर फॅब्रिक, कार्पेट आणि प्लास्टिक यासारख्या उद्योगांमध्ये वापरला जातो.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.